Hello, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता तुम्हाला माहिती आहे का, दसरा झाल्यानंतर आपण देवांना झोपवत असतो. म्हणजे आता तुमच्याकडे कशी प्रथा आहे माहीत नाही, प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकाच्या घरोघरी वेगवेगळी प्रथा असते आणि ते त्यानुसार करत असतं. तर आता आमच्याकडे कसं आहे बघा, दसऱ्याच्या दिवशी देवांना अंघोळ पंचामृताने घालून असं झोपवतात आणि कोजागिरी पौर्णिमेपर्यंत देवपूजा करायची नसते. का तर नवरात्रीमध्ये देवांचं जागरण झालेलं असतं. तर त्यामागे काहीतरी भरपूर मोठी एक स्टोरी आहे की देव राक्षसांमध्ये युद्ध चालू होतं, मग देवांचा विजय झालेला असतो आणि देवांचा विजय झाल्यानंतर हा विजयी दशमी दसरा हा सेलिब्रेट केला जातो. आणि मग नंतर त्या दिवशी पूर्ण देवांना पंचामृताने आंघोळ घालून देव झोपवले जातात दसऱ्याच्या दिवशी. आणि कोजागिरी पौर्णिमा होईपर्यंत देवपूजा करत नाहीत, का तर देव थकलेले दमलेले असतात आणि त्यांना आरामाची गरज असते, त्यामुळे देव झोपवले जातात. तर आज आहे कोजागिरी पौर्णिमा. मग तर या दिवशी देवांना पंचामृताने पुन्हा आंघोळ घालायची सगळ्या देवांना स्वच्छ, आणि त्यानंतर मग देवपूजा नित्यपूजा करायची असते ह्या दिवशी. तर आता मी सगळ्या देवांना बघा पंचामृताने आंघोळ घालत आहे. एका वाटीमध्ये पंचामृत घेतलं, त्याचबरोबर पाणी वगैरे घेऊन मग आपल्याला पंचामृताने सगळ्या देवांना आंघोळ घालून घ्यायची आहे. तर आता पंचामृत म्हणजे दही वगैरे, तूप, त्यामध्ये मध, सगळं दूध वगैरे येतं. आणि हे पंचामृताने आंघोळ घातल्यानंतर देव असे म्हणजे चिकट वगैरे होतात. मग पुन्हा आपल्याला चांगल्या देवांची पावडर जी असते साफ करायची, ती पावडर मी तुम्हाला माहीतच आहे घरी बनवलेली आहे. तर त्या पावडरने मी स्वच्छ देव केले, पुन्हा मी आंघोळ घातली सगळ्या देवांना आणि ते पाणी झाडांना ओतलं. तर आता सगळे देवघर देवघरातील सगळ्या मूर्त्या वगैरे स्वच्छ क्लीन करून घेतल्या, एका वस्त्राने त्यांना पुसून घेतलं आणि नंतर पुन्हा जागेवर ठेवून त्यांना मग अष्टगंध वगैरे, देवीचे काही मूर्ती वगैरे असेल फोटो, तर त्यांना हळदी कुंकू वगैरे वाहून अशी माझी नित्यपूजा असते, ही तुम्हाला माहीतच आहे. तर पूजा करताना पण आपण काही नियम असतात ते आपण पाळायचे असतात. तसेच परंपरा नुसार बघा पिढीनपिढी जे असतात रीतिरिवाज, तर ते आपण घरामध्ये पाळायचे असतात. आता बघा, मी देवांचे टाक वगैरे वरती ठेवत असते आणि रोजची नित्यपूजा असते. देवांचे टाक असेल तर घरामध्ये रोजची नित्यपूजा हवी असते. रोज त्यांना अंघोळ घालून वस्त्राने पुसून वगैरे व्यवस्थित मांडणी करायची. अन्नपूर्णा माता ही धान्यातच ठेवायची. गणपतीची मूर्ती तसेच दुर्गा माता वगैरे हे असे सगळे देव मी मांडून घेतले. रोजचं सकाळ संध्याकाळ दिवा धूप दिवा वगैरे असतोच. आणि कलश स्थापना, इथे कलश ठेवलेला आहे बाजूला. वसुबारसची जी मूर्ती असते ती शोपीसमध्ये न ठेवता ती देवघरातच ठेवावी, तिची रोज पूजा करावी. तर असे नियम असतात, हे आपण पाळायचे असते गृहिणींनी. आता तुम्ही थंबनेलवर पाहिलेलंच आहे की गृहिणींसाठी बघा कामांचं नियोजन. तर दिवाळी असो, सणसुदी असो, दसरा किंवा कुठलाही सण येऊ द्या, आपल्या लेडीजच्या डोक्यात काय असतं की अरे हां, घर आवरायचं, घर स्वच्छ करायचं, कामं कशी करायची, कामांची गडबड, खूप सारा गोंधळ आपल्या डोक्यात होऊन जातो. मग आता मी तुम्हाला सांगते की कामं कशी, म्हणजे कामांचं नियोजन कसं केलं पाहिजे की जेणेकरून आपली गडबड होणार नाही आणि चिडचिड होणार नाही. तर आता बघा, हाऊसवाईफ म्हटलं, होममेकर म्हटलं तर घरामध्ये आपल्याला म्हणजे सगळंच जिथल्या तिथे आणि टापटीप स्वच्छ बघायची सवय झालेली असते. आता तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, बऱ्याच प्रकारच्या गृहिणी असतात, कोणाला काय, कोणाला कसं, कोणाच्या घरी वेगवेगळं रुटीन असतं आणि त्याचबरोबर जे ते त्याच्या घराची त्याला सवय झालेली असते आणि त्या पद्धतीने ते रुटीन ठेवतं. तर आता बघा, तुम्ही माझ्या व्लॉगमध्ये पाहतच आहे, तर मला असं स्वच्छ, क्लीन, टापटीप, जिथली वस्तू तिथं एक परफेक्टपणा म्हणतो ना की ते मला म्हणजे हवं असतं. आणि ते ती जी सवय ज्या गृहिणीला असेल त्या त्या गृहिणीला ते केल्याबिगर चैन देत नाही. त्यामुळे ती स्वच्छ, टापटीप, जिथली वस्तू तिथे ती केल्याबिगर ती शांत बसतच नाही. तर तसंच माझं पण आहे, म्हणजे बाथरूम असू द्या किंवा किचन असू द्या, तर हे मला नेहमी स्वच्छ क्लीन आवडतं आणि ते मी ठेवण्याचाही प्रयत्न करते. तर आता बघा, नवरात्र झाली आहे, तर सणवार एकामागोमाग चालूच असतात. दिवाळी, दसरा, गणपती बाप्पा गेले, आता नवरात्र येऊन गेली, आता त्याचबरोबर दसरा झाला, आता आलेली आहे दिवाळी. तर आता बघा, दिवाळी म्हटलं की मग पाहुणे येणं जाणं चालूच राहतं आणि कोणी अचानक आलं तर मग आपल्याला कसं वाटतं की अरे आपण इतर वेळेला स्वच्छ टापटीप ठेवतो आणि नेमकी पाहुणे आले की मग ते अस्तव्यस्त असतं. त्यामुळे आपण नेहमी ती सवय जर स्वतःला लावली ना तर ते नेहमी स्वच्छ क्लीनच राहतं. मग काही असू द्या, किचन असू द्या किंवा तुमचं बाथरूम असू द्या. आता आपण बघतो की काही गृहिणींना सवय असते की बघा, आंघोळ वगैरे झाल्यानंतर बाथरूम वगैरे स्वच्छ क्लीन करायची, मग वगैरे हे नळ वगैरे, पुन्हा हँडवॉशची बॉटल असते, साबणाचा बॉक्स असतो, हे सगळं म्हणजे आपण किती वेळ लागतो याला, खूप पंधरा वीस मिनटं दिले तर खूप झालं हां रोजचे. आणि रोज जर क्लीन केलं तर ते नेहमी स्वच्छ क्लीन राहतं. आणि महिन्यातून एकदा तुम्ही डीप क्लिनिंग करायची आहे बाथरूमची. तर आता मी आहे ना काय करते, रोज आंघोळी झाल्या ना की बाथरूम आणि हे सगळं स्वच्छ क्लीन करते, बेसिंग वगैरे एक हात मारतेच, त्यामुळे माझं नेहमी असंच म्हणजे चकचकीत आणि एकदम असं क्लीन दिसतं बघा. आता हे नळ वगैरे स्टीलचे, याला किती वेळ लागतो, स्क्रबरला थोडंसं साबण वगैरे लिक्विड घेतलं, छान असं त्याच्यावर क्लीन केलं की लगेच ते निघून जातात डाग वगैरे. बे वॉश बेसिन असू द्या किंवा हँडवॉशची बॉटल असू द्या, मग हे लगेच मी क्लीन करते. असं हे रोजच्या रोज क्लीन केलं ना की ते स्वच्छ रोजच पाहायला छान वाटतं. परंतु जेव्हा दिवाळी, दसरा वगैरे कुठलेही सणवार येतात आणि त्यावेळेला आपल्याला पूर्ण डीप क्लिनिंग करायचं म्हटलं तर मग खूप कामं वाढतात आणि वेळ पण त्याच्यात जातो आणि तेवढा वेळ आपल्याकडे नसतो. आता तुम्हाला माहिती आहे दिवाळीची खूप सारी तयारी असते. इवन आपल्या स्वतःच्या म्हणजे साडी वगैरे, ब्लाऊज आलं, पुन्हा स्वतःचं स्वतःला पॅम्पर करणं पासून तर अगदी घर क्लिनिंग, पुन्हा फराळाचं सगळ्यांचं बघायचं, गिफ्ट घ्यायचे, पुन्हा त्याच्याचबरोबर घरातली तयारी आली, सामानाची लिस्ट आली, पुन्हा बघा पूजेचं डेकोरेशनचं सामान, म्हणजे खूप काही रांगोळी वगैरे, कलर, हे सगळं आपल्या डोक्यामध्ये असतं. आणि ते सणवार म्हटलं की मग आपल्याला सगळं करण्यामध्ये खूप एक तो वेगळीच एनर्जी आणि वेगळाच उत्साह असतो आपल्यामध्ये. तर आता हे सगळं करायचं म्हटलं तर त्याला वेळ हवा असतो. त्यामुळे हे जर आपण कामांचं नियोजन आधीपासूनच केलं, ही कामं जर आपण वेळेवर केली तर जास्तीची कामं पडत नाही, पसारा होत नाही, चिडचिड होत नाही आणि अगदी आपण स्वतःला वेळ देऊन घरातलं सगळं जिथल्या तिथे करून फराळाचं वगैरे दुसऱ्यांनाही आपल्याला वेळ देता येतो. तर आता बघा मी असंच काहीसं कामांचं नियोजन तुम्हाला सांगते. आता दिवाळी आली आहे, दिवाळीच्या अगोदर एक चार पाच दिवस किंवा आठ दिवस तुम्ही बघा असं क्लिनिंगचं, म्हणजे आता हे जर रोजचं तुम्ही जर बाथरूम क्लिनिंगची सवय जर स्वतःला लावली, आंघोळ केल्या केल्या स्वच्छ बाथरूम धुवायचं किंवा ह्या बाकीच्या छोट्या मोठ्या गोष्टी जर तुम्ही रोजच्या केल्या तर जास्त काम वाढणार नाही. मग तुम्हाला जरी दिवाळी वगैरे आली तरी ते तुमचं क्लीनच दिसन. आणि हे तुम्ही महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग करायचंच आहे. बाथरूम, किचन किंवा हॉल, बेडरूम काही असू द्या, गॅलरी असू द्या, असं हे तुम्ही मंथली वगैरे कामांचं नियोजन करायचंच आहे. मंथली डीप क्लिनिंग करायचीच आहे. प्रत्येक गोष्टीला सर्व्हिसिंग, मेंटेनन्स असतो, त्या पद्धतीने आपण ते करणं गरजेचं आहे. आता होममेकर म्हटलं तर आपल्याला तीच कामं असतात. तर आता हे मी रोजचं धुत असते, वॉश करत असते, परंतु आता दिवाळी आली आहे म्हटल्यावर पूर्ण डीप क्लिनिंग. आता हे माझं मंथली डीप क्लिनिंग असतं. तुम्ही बघताय माझ्या टाईल्स वगैरे बघा खूप चकाकतायत, नळ वगैरे स्टीलचे अगदी नव्या नव्यासारखे चमकतायत. हे पूर्ण स्प्रे वगैरे असतो, तो पाईप असतो बघा, तर त्याला खूप डाग पडतात बघा. आता पाण्यामध्ये क्षार पण खूप आहेत, त्यामुळे असे व्हाईट व्हाईट डाग पडतात. टाईल्ससुद्धा अगदी व्हाईट व्हाईट होतात. त्याचबरोबर रोजच्या आंघोळ करून साबणाचे डाग पडतात. मग हे असं रोजचं मी क्लीन करते आंघोळी झाल्या का, आणि त्याचबरोबर डीप क्लिनिंग केलं की अगदी बाथरूम स्वच्छ क्लीन राहतं. एवढं फ्रेश वाटतं ना की बाथरूममधून तुम्हाला निघावंसं सुद्धा वाटणार नाही, एवढं फ्रेश वाटतं. आता आपण बघतो की काही काही गृहिणी बघा म्हणजे महिना महिना काय आठ आठ दिवससुद्धा बाथरूम क्लीन करत नाहीत आणि एवढे ते साबणाचे डाग वगैरे असतात, पुन्हा साबणाचा बॉक्स, नळ वगैरे खूप डाग पडलेले असतात. वॉश बेसिंग असं पिवळसर खराब दिसतं, पाय ठेवायला जागा नसते, एवढी अडचण असते. फरशी अशी पांढरट एकदम अशी गुळगुळीत झालेली असते आणि मग एकदाच ते क्लिनिंग काढतात, मग ते कामं पण वाढतात आणि फ्रेश वाटत नाही. कोणी अचानक आलं तर अगदी आपल्याला बघा मग गिल्ट वाटतं की अरे हां, म्हणजे बाथरूम क्लीन नाही आहे किंवा अस्वच्छ वाटतंय. तर मग हे असं आपण जिथली तिथं ज्या त्या वेळेला ती गोष्ट जर आपण केली तर आपलं नेहमी बघा स्वच्छ क्लीन घर राहील आणि त्याचबरोबर आपण पण फ्रेश राहू. तर ह्या सवयी प्रत्येक गृहिणीला असायला हव्यात. आता बघा हा आंघोळीचा जो स्टूल आहे तर यावर थोडंसं हार्पिक टाकलं ना आणि स्क्रबरने वॉश केलं ना तर खूप क्लीन, अगदी नव्यासारखं चमकतं बघा. तर हे छोट्या मोठ्या गोष्टी खूप काही असतात आणि याला वेळ पण जातो. तर हे असं मी रोजच्या रोज एक हात फिरवते, परंतु आज मी डीप क्लिनिंग बाथरूमची काढलेली आहे. आता महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग म्हटलं तर ह्या ज्या टाईल्स असतात आंघोळ करताना बघा साबणाचं वगैरे उडालेलं असतं आणि मग डाग वगैरे पांढरे पडतात आणि टाईल्स पण खूप अशा खराब दिसतात, पांढरट पांढरट. मग ते मी काय करते की हार्पिक वगैरे टाकते, एक पाच मिनटं सात मिनटं ठेवायचं आणि त्यानंतर स्क्रबरने ब्रशने वगैरे असं क्लीन करायचं. अगदी पाच मिनटामध्ये टाईल्स छान अशा चमकायला लागतात. आणि त्याचबरोबर मग आलं पुन्हा बघा हे आपण जे सगळं वॉश बेसिंग वगैरे टॉयलेट वगैरे हे सगळं स्वच्छ केलं ना की खूप छान नव्यासारखं चमकायला लागतं. बाथरूम पण एवढं फ्रेश वाटतं ना, बाथरूममध्ये एअर फ्रेशनर आपण ठेवायचं. आणि त्याचबरोबर बघा हार्पिक वगैरे हे ज्या प्लॅस्टिकचे असतात ना आपले जे साबणाचे बॉक्स म्हणा किंवा वॉश बेसिंग, त्याचबरोबर हे आंघोळीचं जे स्टूल आहे त्यावर जर आपण हार्पिक टाकून एक पाच मिनटं ठेवलं ना आणि स्क्रबरने किंवा ब्रशने घासलं ना की खूप छान नव्यासारखं चमकतं, फार वेळ लागत नाही. आता हे रोज माझं मी क्लिनिंग करते त्यामुळे आज डीप क्लिनिंगला एवढा वेळ पण लागत नाही आहे. तर ह्या सवयी आपण करणं गरजेचं आहे, कारण आपण जर वेळोवेळी प्रत्येक वेळेला आपण जर स्वच्छ क्लीन साफसफाई जर ठेवली तर मग नेहमी आपलं घर स्वच्छ क्लीन दिसतं. असं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत वेगवेगळं दाखवते. तर आज मी तुम्हाला बाथरूमची पूर्ण डीप क्लिनिंग दाखवत आहे. आता हा ड्रम मी बाथरूममध्ये एक भरून ठेवते, का तर अचानक पाणी वगैरे जातं, लहान मुलं आहेत त्यामुळे पाणी तर लागत असतं, त्यामुळे मग हे पाण्याचा ड्रम आहे ना मी भरून ठेवते. तर आता डीप क्लिनिंगसाठी त्या ड्रमातलंच पाणी मी यूज केलं आणि पुन्हा ड्रम स्वच्छ घासून आता मी पुन्हा भरून ठेवणार आहे. तर बाहेरून पण सगळं स्वच्छ क्लीन करून घेते, तर फार वेळ लागत नाही, त्यामुळे आपण गृहिणींनी अशा सवयी करणं गरजेचं आहे. आणि तसेच बघा आता बाथरूमची वगैरे क्लिनिंग झाल्यानंतर पुन्हा आपण किचनची पण तशीच करायची. वेळोवेळी जेव्हा आपण किचनचे टाईल्स वगैरे, विंडोज, किचन ओटा, गॅस हा जर रेग्युलर आपण जेवण बनवून झाल्यानंतर साफ केला तर जास्तीचा पसारा होत नाही आणि नेहमी क्लीन राहतं. आणि सणसुदी आली की फक्त आपल्याला वरच्यावर एक हात मारलं तरी होऊन जातं, म्हणजे क्लीन दिसतं.
तर आता होममेकर म्हटलं की भरपूर सारी कामं असतात आपल्याला आणि खूप काही कामांचं नियोजन असतं. तर अशी वेळोवेळी कामांचं नियोजन करून आपण ज्या वेळेला त्या वेळेला ते काम केलं की मग नेहमीच आपण बघा फ्रेश दिसू. तर आता इथे बाथरूम वगैरे सगळं क्लीन झाल्यानंतर पुन्हा मग आता बेडरूम वगैरे, त्याचबरोबर किचन. आता किचनची कामं मी सगळी आवरून घेतले. रोजचं माझं सगळं आवरलं की जेवण वगैरे बनवून मुलांचे टिफिन, नवऱ्याचा डबा वगैरे झाल्यानंतर किचन रोजचं सकाळी आवरून ठेवते. त्यानंतर बाथरूम वगैरे आंघोळी झाल्या की सगळं स्वच्छ क्लीन करून ठेवते. परंतु आज मी डीप क्लिनिंग काढली. आता दिवाळी लवकरच आलेली आहे, त्यामुळे आता नवरात्रीमध्ये मी साफ केलेलंच होतं, त्यामुळे फार वेळ लागत नाही. एक अर्धा पाऊण तासामध्ये पूर्ण डीप क्लिनिंग होऊन जाते. आणि साफ करायचं म्हटलं तर अगदी पूर्ण सगळंच येतं. मग सगळ्या टाईल्स वगैरे स्वच्छ धुतल्या, पूर्ण प्रत्येक वस्तू म्हणजे मग वगैरे, ब्रश, वायफर हे सगळं स्वच्छ स्क्रबरने घासून घेतलं. त्याचबरोबर बघा जाळी, जी पाणी वगैरे जाण्याची जाळी असते तर ती पण त्याच्यावर हार्पिक टाकून ठेवलं की स्वच्छ क्लीन अगदी पांढरी शुभ्र दिसते, म्हणजे काळी वगैरे होत नाही. आता भरपूर आपण बघतो की बाथरूम म्हटलं तर चिलटं वगैरे येत असतात, तर त्यामुळे नेहमी बाथरूम स्वच्छ क्लीन ठेवत चला. अगदी वायफरने पाणी काढलं ना की ते रोजच्या रोज असं क्लीन करून आपण ठेवलं ना की ते सुकलं की खूप छान असं फ्रेश वाटतं बाथरूम. आणि एअर फ्रेशनर ठेवत चला एक बाथरूममध्ये. तर असं हे आपण बाथरूमची डीप क्लिनिंग करणं गरजेचं आहे. आणि लहान मुलं असतात किंवा चिलटं वगैरे माशा येतात, तर असं म्हणजे एकदम अस्वच्छ वाटतं. त्यामुळे आपण बाथरूम नेहमी स्वच्छ ठेवलं ना की बघा फ्रेश वाटतं आपल्याला बाथरूममध्ये जायलासुद्धा. तर आता नवरात्रीमध्ये सगळी पांघरायचे कपडे वगैरे मी वॉश केली होती आणि आता दिवाळी आली तर मग आता वरच्यावर फक्त किचनचे डबे वगैरे पुन्हा भांडी वगैरे एवढंच क्लीन करायचं, बाकी सगळं केलेलंच होतं मी. आणि त्याचबरोबर बघा असं वेळोवेळी म्हणजे थोडंफार छोट्या मोठ्या गोष्टी असतात की आपण त्या जर करत राहिलो ना साफसफाई घरातील तर जास्तीचा असा पसारा होत नाही. आणि मुलं लहान मुलं असले की मग होतच असतो पसारा, त्यामुळे आपण वरच्यावर अशी सवय स्वतःला लावायची आहे. तर आता तुम्ही बाथरूम बघू शकता, एकदम चकाचक झालेलं आहे बघा आणि खूप छान अगदी छान नव्यासारखं चमकायला लागलेलं आहे. तर पूर्ण टाईल्स मी स्वच्छ धुवून काढल्या आणि छान असं फ्रेश वाटतंय. तर असं माझं बाथरूमची डीप क्लिनिंग असते आणि ती मी करतच असते महिन्यातून एकदा डीप क्लिनिंग. त्यानंतर बघा बाथरूम वगैरे क्लीन केलं, सगळं आवरलं. आता मशीन वॉशिंग मशीनमध्ये कपडे वगैरे लावली, त्यामुळे पटकन ते कपड्यांचं काम माझं वाचलं, त्यामुळे मला थोडाफार वेळ आता जास्तीचा मिळतो. तर मग त्या वेळेमध्ये मग मी असं आता खूप दिवस झालं होतं तीन चार ब्लाऊज शिवायचे पडले होते, परंतु हातच लागत नव्हता, वेळच मिळत नव्हता. त्यामुळे आज मी वेळ काढला आणि मग एक बा ब्लाऊज शिवायला घेतला. तर तर असं नॉनस्टॉप कामं करत राहिलं ना की उत्साह पण येतो, एक एनर्जी येते आपल्याला. आणि आपण जर एक्स्ट्राचं काही काम केलं तर आपलं मन खूप सुखावतं आणि आपल्याला अजून कामं सुचतात काही ना काही करायला.
आणि आपण म्हणतो की बघा ती कुठे काय करते, तर तिला खूप काही कामं असतात. काढली तर भरपूर सारी कामं असतात एका गृहिणीला, नाही तर काहीच कामं नसतात. मग तुम्ही दिवसभर जरी झोपला तरी कोणी बघायला नसतं असं आहे. परंतु ती मला म्हणजे झोपायची अशी सवय तर नाहीच आहे, परंतु काही ना काही काही ना काही मी करतच असते. म्हणजे असं मी शांत अशी बसत नाही. तर बघा आता मी हा ब्लाऊज मी दोन दिवसापूर्वी शिवला आणि आज पिंक कलरचा हा ब्लाऊज शिवलेला आहे. त्याला लटकन वगैरे केले, एका ब्लाऊजला राहिले होते लटकन करायचे, ते करून घेतले. तर आता हे बाहेर द्यायचे म्हटलं तर चारशे पाचशे रुपये तर शिलाई सहज घेणार बघा. तर प्रिन्सेस अगदी लेटेस्ट असे ब्लाऊज मी स्वतः माझे स्वतः शिवत असते, जसा वेळ मिळेल तसे मी शिवत असते. तर आता हे ब्लाऊज पीस माझ्याकडे होते, त्यामुळे अस्तर वगैरे आणून ठेवलेलं होतं आणि मग ते ब्लाऊज मी शिवायला घेतले. म्हणजे ही अशी भरपूर सारी कामं दिवसभरामध्ये किती कामं होतात बघा. आणि आपण म्हणतो की एक गृहिणी ती काय करते, तर तिला खूप सारी कामं असतात. आता तुम्ही बघताय आणि प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. आता बाथरूम क्लिनिंग म्हटलं तर त्यालाच मला एक ते दीड तास गेला. त्याचबरोबर आता ब्लाऊज शिवायचा म्हटलं तर एक ते दीड तास जातोच. तर मुलं स्कूलला गेल्यानंतर बघा माझं असं कामांचं नियोजन असतं आणि त्या पद्धतीने मी एक टाईम टेबल बनवते आणि त्या पद्धतीने माझं रोजचं रुटीन असतं वेगवेगळं. म्हणजे आज मी ब्लाऊज शिवायला घेतले, त्यानंतर बाथरूमची क्लिनिंग, पुन्हा वॉलड्रॉप आवरायचा, सगळे कपडे वगैरे जिथल्या तिथे व्यवस्थित घड्या करून ठेवायचं. काही कपडे चुरगळलेली असेल तर त्याला प्रेस करायची. माझे कपडे मी प्रेस करूनच घालत असते. म्हणजे डेली आपण बघतो गृहिणी जरी असेल तरी तरी आपण घरात असं टापटीप छान राहिलं पाहिजे. स्वतःला असं आपण बघा ट्रेंडिंगनुसार ठेवणं पण तितकंच गरजेचं आहे. म्हणजे गृहिणी जरी असेल तरी आपण असं म्हणजे स्वतःला असं अपडेट ठेवलं ना की आपल्याला खूप छान फ्रेश वाटतं. जेवण झालं, सगळं आवरलं, नंतर राहिलेला ब्लाऊज शिवला आणि आता इथे कोजागिरी असल्यामुळे दूध आटवायला ठेवलं आहे. त्यामध्ये दूध मसाला, चारोळे, काजू बदाम, वेलची पूड, साखर सगळं टाकून दूध आटवलं. त्यानंतर आता इथे वाजलेले आहेत बारा. स्वामींना इथे देवांना नैवेद्य दाखवलं, चंद्राला नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर आता इथे दूध घेऊन फॅमिलीसोबत एन्जॉय करतो. तर आता बघा मी काल बाथरूम क्लिनिंग वगैरे केलं, ब्लाऊज शिवले, माझा पूर्ण दिवस गेला. आता हा आहे दुसरा दिवस. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं, तर आता हे मी नवरात्रीमध्ये वरतून सगळं मी क्लीन करून घेतलं होतं, वॉलड्रॉप वगैरे सॅनिटाईजने पुसून घेतला, परंतु आतमध्ये मला बघायला काही टाईमच मिळाला नाही. तसं मी सगळं स्वच्छ क्लीन महिन्यातून वर्षातून वगैरे करतच असते. आता आपण बघा प्रत्येक कामाचं आपण असं नियोजन करणं गरजेचं आहे की आता जे डीप क्लिनिंग म्हणतो ना, आता बेडरूमची झालं, आता हेच आपण वरच्यावर असं शॉर्ट आउट केलं पाहिजे की काही अस्तव्यस्त पडलेलं किंवा खूप काही गोष्टी अशा असतात की आपण वर्षानुवर्ष त्याच्याकडे आपलं लक्ष जात नाही. आता ह्या ज्या वस्तू आहेत ना, तर ह्या खूप दिवसांच्या इथे पडलेल्या होत्या. आता ह्या काय होत्या तर स सरांच्या गाडीचं वगैरे सगळं काही वस्तू अशा वेस्टेज वस्तू होत्या, म्हणजे भंगारमध्ये वगैरे आपण देतो ना, तर त्या वस्तू अशा गोणीमध्ये ठेवल्या होत्या एका साईडला. तर ते सगळं काढलं, सरांना म्हटलं की हे सगळं आता बाहेर भंगारवाल्याला वगैरे देऊन टाका. बाहेर वेस्टेज होतं तर ते सगळं मी गोणीमध्ये भरून त्यांना दिलं. त्यानंतर मी सगळं लॉफ्ट पूर्ण जिथल्या तिथे आवर आवरलं आणि मोजक्याच अशा वस्तू ठेवल्या आणि गॅलरीमध्ये जे लॉफ्ट केलं तिथे मी वेस्टेज अशा वस्तू न लागणाऱ्या ठेवल्या. तर मुलं मुलं म्हटलं की त्यांना काही ना काही बघा असं असं चांगलं दिसलं बॉक्स वगैरे कसले काही कुरिअर वगैरे आणलेले तर ते बॉक्स ठेवून ठेवून असं खूप पसारा केला होता त्यांनी. मग सगळं जे काही वेस्टेज होतं ते कचऱ्यामध्ये टाकून दिलं आणि जिथल्या तिथे व्यवस्थित आवरून ठेवलं. म्हणजे असं एक एक आज समजा बेडरूम आवरलं तर उद्या हॉल आवरायचा किंवा परवा किचन, असं आपण जर नियोजन कामांचं केलं ना तर जास्तीचं आपल्याला बघा पसारा होत नाही आणि चिडचिड पण होत नाही. आता काही गृहिणी कसं एकदम सगळं घर आवरायला काढतात, मग सगळा पसारा होतो, कामं पण सुचत नाही, चिडचिड होते आणि उगाच याचा राग त्याच्यावर निघतो. त्यामुळे आपण एक एक जर असं आवरलं ना की एक दिवस हे आवरायचं, दुसऱ्या दिवशी दुसरं आवरायचं, म्हणजे मग आपल्याला थकवायला पण होत नाही आणि चिडचिड पण होत नाही आणि आपण अगदी व्यवस्थित ते सगळं जिथल्या तिथे ठेवून व्यवस्थित आवरतो असं होतं. त्यामुळे मग मी असं कामांचं नियोजन करत असते. तर आता दिवाळी बघा एक आठवड्याने दिवाळी येतेच आहे, तर त्या अगोदर मी हे सगळं क्लिनिंगचं आवरून घेते. मग त्यानंतर सामान वगैरे भरलं की मग दिवाळीचं फराळाला सुरुवात करायची. म्हणजे असं हे आपण गृहिणींनी असं सणसुदी आली की कामांचं नियोजन करायचं आहे. आता बघा हे मसाला काढायचा, तर मग त्यासाठी मी कांदा वगैरे कट करून घेतला, त्यानंतर लसूण सोलला, आलं वगैरे खोबरं हे सगळं मसाला काढून घेतला आणि तो तव्यावर व्यवस्थित आता भाजून घेतला की मसाला वाटून ठेवते. म्हणजे मसाला एक दोन तीन दिवसाचा जर वाटला ना की कुठलीही रस्सा भाजी करायची म्हटलं की पटकन घेता येते. मग असं हे मी फ्रेश फ्रेश वाटते, अगदी पण असं आठ आठ दिवस वाटून ठेवायचा नाही आहे मसाला. आता हा जर मसाला वाटला की तीन चार दिवस जातो. संध्याकाळची मोस्टली आमची रस्सा भाजी असते, सकाळच्या पालेभाज्याच असतात टिफिनला, त्यामुळे संध्याकाळची रस्सा भाजी असली की मग थोडंसं वाटण घेतलं, फोडणी दिली की मग भाजी पटकन होऊन जाते आणि फार वेळ पण लागत नाही. तर अगदी पंधरा मिनटामध्ये वीस मिनटामध्ये स्वयंपाक जेवण बनवून होतं. तर मग असं हे मी कामांचं रुटीन ठेवते. आता ब्लाऊज वगैरे शिवायचं किंवा कुठे काही तयारी करायची, पुन्हा पूजेचं डेकोरेशनचं भरपूर काही आकाशकंदील लायटिंग वगैरे असे काही ना काही कामं असतातच दिवाळी म्हटलं तर. मग त्या अगोदर मी असं स सगळं क्लिनिंगचं आवरून घेते, मग नंतर मग फराळाला सुरुवात करते. तर आता हे मसाला मी एक दोन तीन दिवसांचा वाटून ठेवला म्हणजे रस्साभाजी पटकन करता येईल. मसाला वाटताना पण त्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही, म्हणजे मसाला चार पाच दिवस अगदी फ्रेश डब्यामध्ये राहतो फ्रीजमध्ये. आणि वाटताना अगदी गरगरीत असा वाटायचा, म्हणजे पाट्यावर आपण मसाला वाटतो ना तशी चव भाज्यांना येते. तर हा बघा मसाला मी पूर्ण भाजून व्यवस्थित थंड करून मिक्सरला ग्राइंड करून आता एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवते. तर पटकन आपल्याला कुठलीही भाजी करायची म्हटली तर मग पटकन मसाला घेता येतो. तर असं हे मी कामांचं नियोजन करून ठेवते. आणि खरंच आप माझ्यासारखी जर एकटी असेल ना तर खूप गडबड होते आणि काही वेळेला तर काही कामं करायची असतात किंवा स्वतःसाठी पण आपल्याला काही ना काही करायचं असतं आणि ते राहून जातं. त्यामुळे मग ही जर कामं आपण अगोदर केली ना तर मग आपल्या स्वतःला पण वेळ मिळतो आणि स्वतःला पण आपण असं पॅम्पर करायचं. आता आता सगळं आवरता आवरता खूप म्हणजे असं थकायला झालं. मग आता मुलं पण खूप, मुलांनी पण मदत केली मला, त्यामुळे मग मुलांना म्हटलं की आज तुम्हाला चला मी पॅटीस बनवते, तर मुलं खुश झाली. तर मग इथे बटाटे कुकरला लावले, बटाट्याची भाजी बनवून घेतली आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकून आणि त्यानंतर ब्रेड आणला होता सरांनी आणि नंतर असे पॅटीस केले आणि मग ते मस्त बटर किंवा मग साजूक तूप लावून असं क्रंची गरम केले ना की तव्यावर छान असे म्हणजे कापून असे बघा क्रंची होतात आणि सॉसबरोबर वगैरे तुम्ही खाऊ शकता. तर मी ब्रेडच्या स्लाईसला सॉस लावला आतून, नंतर भाजी अशी ठेवून घेतली आणि साजूक तूप आणि बटर वगैरे वरतून तव्यावर लावून छान क्रंची करायचे, मुलं आवडीने खातात. तर असं हे मी कामांचं नियोजन करते. तर अशा पद्धतीने कामांच्या सवयी केल्या तर सगळी कामं वेळेवर आवरतील आणि सणवार पण आपल्याला छान आनंदाने सेलिब्रेशन करता येतात. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, परंतु आपण त्या प्रॅक्टिकली करणं गरजेचं आहे. मोबाईलला फार वेळ न देता तुम्ही असं घरातल्या कामांना, स्वतःच्या कामावर जर फोकस केला तर तुम्ही नेहमी आनंदी फ्रेश राहाल आणि उत्साही राहाल. तसेच बघा तुम्हाला भरपूर सारी एनर्जी येईल. त्यामुळे हेल्दी खा, हेल्दी राहा आणि त्याचबरोबर व्यायाम करा. स्वतःचं असं एक टाईमटेबल बनवा, छान सवयी लावा स्वतःला, म्हणजे अपडेट ठेवा आणि स्वतःला असं वेळोवेळी जर पॅम्पर केलं तर तुम्ही आणि घर नेहमी स्वच्छ, कायम फ्रेश राहील. तर माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.